हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata Sandeep या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही हे फोटो बघत असाल तर शिवमला जिथे मी मराठी शाळेत घातलेला आहे तिथे रक्षाबंधन सेलिब्रेशनचा प्रोग्राम होता आणि तिथे मुलांना राख्या कशा बनवायच्या हे शिकवण्याची सांगण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद तिथल्या मॅडमचे, कुलकर्णी मॅडमचे. तर या पद्धतीने मी सगळ्या मुलांकडनं राख्या बनवून घेतल्या. खूप छान शांततेत सगळ्यांनी राख्या बनवल्यासुद्धा, मस्त बसले होते आणि खूप वर्षानंतरचा हा एक अनुभव होता मुलांना सांभाळण्याचा एवढा. बघू शकता या पद्धतीने वेगवेगळे कागदापासून वेगवेगळे आकार देऊन या राख्या बनवलेल्या आहेत. मी तुम्हाला पुढे सगळ्याच राख्या दाखवेन सुद्धा. तर ह्यासुद्धा एक शाळेतल्या गोड आठवणी आहेत, जे दिवस आपले कधीच परत येत नाहीत किंवा आपण ते जगू म्हणजे आपल्याला कितीही वाटलं की मला ते दिवस परत जगायचे आहेत तरीही आपण नाही जगू शकत, असे ते दिवस असतात. तर बघू शकतात या पद्धतीने मी वेगवेगळ्या आकाराच्या राख्या बनवून घेतल्या आहेत मुलांकडनं. तुम्हाला कशा वाटल्या आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शिवमजी तर बांधून पण झाली होती. तर बघू शकताय रक्षाबंधन करण्यासाठी सगळ्यांना मस्त छानपैकी असं रांगेत बसवलेलं होतं. आम्ही सुद्धा शाळेत असताना याच पद्धतीने रक्षाबंधन करायचो. खरं तर गावाकडची शाळा होती आणि अख्ख्या गावाची मुलं त्या शाळेत होती, त्यामुळे अख्ख्या गावाच्याच मुलांना सगळ्याच मुली राख्या बांधायच्या. म्हणजे की असं प्रत्येकाला राखी नाही बांधत बसायच्या, ज्याच्या त्याच्या वर्गातली एक मुलगी एका मुलाला राखी बांधणार, या पद्धतीने सगळ्यांनाच राख्या बांधलेल्या असायच्या. खरंच खूप छान होते ते दिवस. मला अजून पण ते जसंच्या तसं चित्र माझ्यासमोर उभं राहतंय की आमचं जुनी शाळा होती, नव्या शाळेचं बांधकाम चालू होतं आणि बालवाडी पण आमच्यासोबतच असायची. खूप साऱ्या आठवणी आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही शाळेतलं रक्षाबंधन. खूप निरागस असतं हे आयुष्य आणि तेव्हा खरं तर आपल्याला खूप मोठं व्हायचं असतं की मी कधी मोठा होईन, कधी मोठी होईल, कधी जॉब करेन, कधी शिक्षण करेन, कधी फिरेन बाहेर. पण खरं तर आहे ना की आपण जे बालपण असतं आपलं पहिले ते पाचवी सहावीपर्यंत म्हणू शकतो आपलं, ते खूप सुंदर असतं खरं तर. तोपर्यंत आपण अभ्यासाचा विचार जास्त नाही करत, आपल्या डोक्यात फक्त खेळणं, खाणं, पिणं, मजा करणं ह्याच गोष्टी खूप जास्ती प्रमाणात असतात. सातवीपर्यंत तरी हे सुंदर आयुष्य असतं, पण सातवी आठवीनंतर मग आपल्याला समजतं की आता आपल्याला अभ्यास करायचा आहे, आपल्याला मोठं व्हायचं आहे, आपल्याला पास व्हायचं आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपण थोडंसं गुंततो त्या गोष्टींमध्ये, अभ्यासामध्ये वगैरे.
आणि मजा मस्ती थोडीशी बाजूला पडते, पण पहिली ते म्हणजे बालपणापासून तर सातवीपर्यंतचं आयुष्य खरंच खूप सुंदर असतं आणि मी सुद्धा ते फार एन्जॉय केलेलं आहे. तर इथल्या सगळ्या मुली मुलांना ओवाळून घेत होत्या एक एक करून, बघू शकताय. आणि त्यांच्या त्यांच्या परीने मुलांनी गिफ्टसुद्धा दिले, कुणी फुलं दिले, कुणी झाडं दिले, कुणी काय दिलं, कुणी काय दिलं, या पद्धतीने. खरं तर मला या सगळ्यांची नावं पाठ नाही आहेत त्यामुळे, पण त्यांचा आनंद हा एक वेगळाच होता. आणि जेव्हा ते राख्या बनवत होते ना त्यावेळेस काकू मला द्या, काकू मी बनवतो, काकू मी करते, काकू मी हे आणून देऊ का, हे जेव्हा ते म्हणत होते ना तेव्हा खरंच खूप छान वाटत होतं. त्यांनी खूप छान पद्धतीने राख्या बनवण्याचा प्रयत्न पण केला आणि खूप सुंदर सुंदर अशा म्हणजे अगदी साध्या कागदापासून आम्ही राख्या बनवलेल्या होत्या आणि त्यासुद्धा खूप सुंदर अशा झालेल्या होत्या. आणि यांनी दहा रुपये आणलेले होते आणि तिला ओवाळणी म्हणून देत होता तो. खरंच खूप सुंदर वाटत होतं. त्यानंतर एक छोटीशी रील बनवायची म्हणून मी सगळ्यांना समोरासमोर बसवलेलं होतं आणि राख्या बांधायला सांगत होते आणि हा ऐकतच नव्हता म्हणून मग त्याचा हात धरून पुढे गेला. बघू शकता या पद्धतीने सगळे मस्त असे रक्षाबंधन सेलिब्रेट करतायत. ही रील तुम्हाला Sneha_Sandip ऑफिशियल या पेजवरती बघा, इंस्टाग्रामच्या अकाउंटला बघायला मिळेल. आवर्जून तुम्ही तिथे जा, बघा. खूप सुंदर रील तयार झालेल्या आहेत शाळेच्या आणि मुलांनीसुद्धा खूप मस्त एन्जॉय केलं बरं का. त्यानंतर मुलांचा होता गिफ्ट देण्याचा कार्यक्रम. तर इथे तुळशीची रोपं मुली मुलांना गिफ्ट दिले. त्यानंतर हा राखी बांधायचा राहिला होता, जरा वेळ बाहेर होता म्हणून. आणि ते असताना वर्गात एक शाळेत एक कोणीतरी की ज्याला राखी बांधून घ्यायचीच नसते कुणाकडून, तर असा होता, त्यामुळे धरून पकडून त्याला राखी बांधून घेतली होती.
खूप मस्त असतात हे दिवस खरं तर. आणि हाच तो क्षण जो चौदा वर्षानंतर माझ्या आयुष्यात आला असं म्हणू शकताय. शिवममुळे मी बऱ्याचशा गोष्टी परत जगते, परत आयुष्य त्या आयुष्यात त्या गोष्टी परत येत आहेत. खरं तर आम्ही दहावीपर्यंत म्हणू शकता, दहावीपर्यंत आम्ही शाळेचा भातच खात होतो. म्हणजे शिल्लक राहिलेला भात आवर्जून त्या मॅडम आम्हाला आवाज द्यायचा, मुलींनो खायचा का तुम्हाला भात, म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस डबे घेऊन जायचो आणि प्रत्येक वेळेस खायचो. दहावीपर्यंत आम्ही भात खाल्ला आहे, त्यामुळे खरंच खूप सुंदर होतं. आणि तिथल्या मॅडमांनी मला आवर्जून बसवलं, बोलवलं. आणि असं काही नाही आहे की ते खात नाहीत, टीचर लोक खात नाहीत, घेत नाहीत, असं नाही. ताईसुद्धा डबा आणत नाहीत, ताईसुद्धा हाच म्हणजे तिथल्या शिक्षिकासुद्धा हाच भात खातात, सगळे हाच भात खातात. घरून डबे कुणीच आणत नाही दुपारच्या वेळात. पहिल्या दिवशी मी शिवमला डबा दिला होता, पण त्यानंतर शिवमला मी कधीच डबा दिला नाही, कारण मला माहिती आहे शाळेतल्या भाताची क्वालिटी खरंच खूप चांगली असते. त्यामुळे आणि त्या सगळ्या मुलांना वदनी कवळ घेता घ्या नाम श्रीहरीचे हा मंत्र श्लोक म्हणून त्यानंतर मग जेवायला बसण्याची सवय लावली आहे. हे सगळे गुण, हे संस्कार, हे सगळं आपल्याला शाळेतनं येत असतं. मैत्री, अभ्यास, संस्कार, श्लोक, प्रार्थना, दुसऱ्यांचा आदर करणं, या सगळ्या गोष्टी आपण शाळेतच शिकत असतो. त्यामुळे हे एक विद्येचं माहेरघर म्हणून आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर या पद्धतीने सगळ्यांनी श्लोक म्हटला, त्यानंतर मग सगळ्यांनी भात खाल्ला आणि त्याचबरोबर ताईंनी मलासुद्धा भात खायला बसवलं होतं, त्यामुळे व्हिडिओ एवढा शूट करता आला नाही, पण मला जितकं असं घेता आलं आहे तितकं मी शूट घेतलेलं आहे. तर माझा डब्यातला भात खाऊन झाल्यानंतर मला व्हिडिओ काढायचं आठवलं, त्यामुळे छोटासा व्हिडिओ घेतला. आणि तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तर हे शाळेतले दिवस कुणाला आठवत आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.